एका विमानात चिमुकल्याने एअर होस्टेसला चांगलाच धडा शिकवलेला आहे. एअर होस्टेस प्रत्येक प्रवाशाला हाय, हॅलो, गुड मॉर्निंग असं म्हणत स्वागत करत असतात. परंतु या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक एअर होस्टेस सर्वांचे स्वागत करण्यासाठी उभे आहे. तिथे एका मागोमाग प्रवासी येत असतात आणि पुढे जातात. त्याचवेळी एक लहान मुलगा तिच्या समोर येतो, जो समोर उभे असलेल्या लोकांना पुढे चालायला सांगतो. आणि पुढे काय झालं ते आता तुम्हीच पहा.
चलो चलो, आगे बढ़ो आगे. हरे हरे चलो, हरे कृष्णा बोलो. हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा.
मुलगा एअर होस्टेसला म्हणतो की हाय हॅलो नाही, हरे कृष्णा म्हणा. हे सर्व संभाषण हिंदीत होत असते. यानंतर एअर होस्टेस हसून हरे कृष्णा म्हणत मुलाचे स्वागत करते. हे संस्कार प्रत्येक मुलात पाहिजे अशा कमेंट्स करत अनेक लोकांनी या मुलाचं कौतुक केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.